पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी आहे. पेन्शनचा एस एम एस कधी येणार आहे ते आपण पाहूया. स्पर्श म्हणजे केंद्र सरकारची एक डिजिटल pension व्यवस्थापन प्रणाली आहे. संरक्षण विभागातील माजी सैनिक, कुटुंब पेन्शनधारक तसेच काही इतर केंद्र सरकारी पेन्शनधारकांची pension या प्रणालीद्वारे दिली जाते. स्पर्श प्रणालीमध्ये pension प्रक्रिया, पेमेंट स्टेटस, जीवन प्रमाणपत्र, बँक तपशील, के वाय सी अपडेट अशा सर्व गोष्टी ऑनलाईन केल्या जातात. त्यामुळे स्पर्शकडून येणारे संदेश हे बहुतांश वेळा सिस्टीमद्वारे आपोआप पाठवलेले असतात आणि त्यामागे एखादी प्रशासकीय प्रक्रिया किंवा पूर्ण झालेली असते. डिसेंबर महिन्याच्या पेन्शनचा संदेश नेहमीपेक्षा दहा दिवस आधी येण्यामागे काही महत्त्वाची कारणे असू शकतात. डिसेंबर महिना हा आर्थिक वर्षाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. वर्षअखेरीच्या लेखा जुळ जुळवणीसाठी आणि ऑडिटसाठी अनेक विभाग पेन्शनची प्रक्रिया लवकर पूर्ण करतात. त्याशिवाय स्पर्श पोर्टलवर एकाच वेळी लाखो पेन्शनधारकांचा डेटा बॅच प्रोसेसमध्ये हाताळला जातो. आता त्यामुळे काही वेळा पेमेंटशी संबंधित संदेश आधी पाठवले जातात, तर प्रत्यक्ष रक्कम बँकेच्या वेळापत्रकानुसार जमा होते. याचा अर्थ असा नाही की pension थांबवली जाते. अनेक पेन्शनधारक घाबरून जातात की एवढा आधी संदेश आला म्हणजे काहीतरी गडबड आहे का? मात्र अशा परिस्थितीत घाबरण्याची गरज नाही. सर्वप्रथम आपल्या बा बँक खात्याचे स्टेटमेंट, पासबुक किंवा नेट बँकिंग तपासावे. त्यानंतर स्पर्श पोर्टलवर लॉग इन करून पेमेंट स्टेटस पाहावे. बहुतेक वेळा एक ते तीन कामकाजाच्या दिवसात रक्कम खात्यात जमा होते. जर तरीही pension जमा झाली नसेल तर संबंधित बँक शाखेशी संपर्क साधावा. आता सर्वात जास्त चर्चेत असलेल्या आठव्या वेतन आयोगाबाबत वास्तव समजून घेणे आवश्यक आहे. सध्या केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची अधिकृत स्थापना झाल्याची कोणतीही अंतिम अधिसूचना जारी करण्यात आलेली नाही. मात्र कर्मचारी संघटना, माध्यमांचे अहवाल आणि संसदेतील प्रश्नोत्तरांमधून दोन हजार सव्वीसच्या आसपास नवीन वेतन आयोग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याआधी सातवा वेतन आयोग दोन हजार सोळापासून लागू आहे आणि साधारणपणे प्रत्येक वर्षाने नवीन वेतन आयोग नेमला जातो.
सोशल मीडियावर सांगितली जाणारी पंचवीस टक्के ते पस्तीस टक्के वाढ ही अधिकृतपणे घोषणा नसून एक अंदाज आहे. हा अंदाज कसा लावला जातो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. सध्या महागाई भत्ता पन्नास टक्केच्या आसपास पोहोचत आहे. पूर्वीच्या वेतन आयोगांमध्ये महागाई भत्ता एका टप्प्यावर मूळ वेतनात विलीन करण्यात आला आहे. तसेच फिटमेंट फॅक्टरचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर आठव्या वेतन आयोगात तो दोन पॉईंट आठ ते तीन पॉईंट झिरो दरम्यान असू शकतो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या सर्व गणितांच्या आधारे सोशल मीडियावर सांगितले जाणारी.